दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये वाद निर्माण झालेला आहे. प्राध्यापक शिवाजीराव सावंत आणि महेश साठे यांच्या गटामध्ये हा वाद निर्माण झालेला आहे आणि प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्यासह अनेकांनी आपल्या पदाचे राजीनामे सुद्धा पक्षाकडे पाठवलेले आहेत. आणि आज पंढरपूरमध्ये पक्षाचे निरीक्षक संजय कदम यांच्या उपस्थितीमध्ये विश्रामगृहामध्ये बैठक बोलावली होती आणि यामध्ये मोठा राडा झाला. दोन्ही गटांनी एकमेकावर आरोप प्रत्यारोप या बैठकीमध्ये सुरू केले होते. यावेळी माजी आमदार शहाजीभाऊ पाटील, सिद्धाराम म्हेत्रे, दिलीप कोल्हे, महेश साठे, संजय कोकाटे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते आणि बराच वेळ इथं हा वाद निर्माण झाला होता. दरम्यान या वादाबाबत जेव्हा मंत्री भरत शेठ गोगावले यांना नातेपुते येथे पत्रकारांनी प्रश्न विचारला, यावर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली. पहा काय म्हणाले भरत शेठ गोगावले.
साठे आणि सावंत गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा गोंधळ पंढरपूरमध्ये झालेला आहे.
मग आम्हाला अजून काय माहिती नाही, मी ते माहिती घेतो, चौकशी करतो नक्की काय झालं काय नाही. जर माहितीच नाही तर मी त्याच्यावर बोलणं कितपत योग्य आहे. त्यासाठी मी त्या महेशला पण विचारतो आणि शिवाजी सावंतांना पण विचारतो नेमकी अडचण काय कोणाला झाली आणि कशामुळे झाली.
सावंत गटाच्या कार्यकर्त्याचा आरोप आहे की आपण काही निवडणूक पदाधिकारी नेमण्यामध्ये हस्तक्षेप करताय, त्यामुळे शिवाजी सावंतांना बाजूला टाकलं जात आहे आणि त्यामुळे त्यांनी राजीनामा
दुसरं कोणीही हस्तक्षेप करत नाही. डायरेक्ट एकनाथ शिंदे साहेब जो आदेश देतात त्याचीच नेमणूक केली जाते. असं मी तुम्ही असं कोणी सांगून कोणाची नेमणूक होत नाही आहे की जो काम करेल तो पुढं जाईल, जो काम करणार नाही तो पुढं कसा काय जाणार, असं आहे. चल.